नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर केल्या असून आज नगर परिषद चांदूर रेल्वे येथे वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या पत्नी सौ प्रियंका निलेश विश्वकर्मा यांनी आज अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य मिरवणूक काढून उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. बघा, यावेळी सौ प्रियंका निलेश विश्वकर्मा यांनी दिली MB न्यूजला पहिली प्रतिक्रिया. तसेच वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा यांनी सुद्धा दिली प्रतिक्रिया. तर बघा MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायतचा आज उमेदवारी अर्ज दाखल करणार शेवटची तारीख आहे आणि शेवटची तारीख असताना अशाच वेळी चांदूर रेल्वे शहरात प्रियंकाताई यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊ. ताई, आज तुम्ही उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केला आहे, तर कुठल्या पक्षाकडून तुम्ही अर्ज दाखल केला?
आता वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी आणि अनेक छोटी पार्टी आहे ज्यांच्यासोबत मिळून आपण या मैदानात आहे आणि नगराध्यक्षपदासाठी आज मी अर्ज केला आहे. पण मी सांगू इच्छितो की हे फक्त नगराध्यक्षपदांचा अर्ज नाही, पण हा प्रत्येक चांदूरवासियांच्या स्वप्नांना आणि त्यांची अपेक्षांना पूर्ण करण्यासाठी संधी आहे. आणि निश्चितच जे काम आजपर्यंत अपूर्ण झालेले आहे, अपूर्ण आहे, त्यांना मी निश्चितच त्वरित पूर्ण करू. पण फक्त ते काम पूर्ण करणे आणि जी आपली समस्या आहे ते सोडणे फक्त तेच विकासासाठी पर्याप्त नाही. संपूर्ण विकासासाठी निश्चितच जे दूरगामी दृष्टी आपल्याला पाहिजे ते आमच्याकडे आहे. त्याचा वापर करून, नवीन योजनांना वापर करून आणि माझ्या जे काही ज्ञान आहे त्यांचा वापर करून हा आपला सुंदर जे चांदूर रेल्वे आहे त्यांना संपूर्ण विकासाच्या पायावर आणण्याचा प्रयत्न मी निश्चितच करू. हेच माझी अशी अपेक्षा आहे आणि ते निश्चित मी करू.
शहरासाठी मुख्यतः काय विजन आहे?
शहरात काय मतलब आतापर्यंत जे काही शासन असला या जे प्रशासन होता त्यांच्याकडून अनेक मूलभूत काम पण पूर्ण झालेले नाही आणि निश्चितच ते करणे खूप गरजेचे आहे. पण आतापर्यंत आपण तोच समस्या सांगतो की आता आपल्याकडे रस्ते नाही, नाले नाही.
ते निश्चितच आमच्या काम राहील, पर या क्षेत्रासाठी शिक्षण आणि क्रीडा आणि विशेषतः आरोग्य व्यवस्था हे पण खूप गरजेचा विषय आहे. त्यासाठी आम्ही काम केलेलं आहे आणि निश्चितच भविष्यात मी त्यावर फोकस करून काम करीन.
शिक्षणासाठी विशेषतः शहरासाठी काय करणार?
शिक्षणासाठी आपले चांदुरात आम्ही 4 व्यावसायिक आणि मेडिकल कॉलेजेस आणलेले आहे आणि निश्चितच अनेक लहान मूल जे आहेत त्यांच्यासाठी काही आधुनिक आणि उत्कृष्ट शिक्षाची व्यवस्था करणं हे खूप महत्त्वाचे आहे आणि खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपले खूप मूलबाळ खूप त्रस्त आहे, त्यासाठी मी निश्चितच काम करू. आणि सोबतच अनेक मतलब एक मोठा दर्जेदार हॉस्पिटल ते पण आपले चांदूरची आवश्यकता आहे, त्या आमचे विजन आहे. आणि सोबतच जे काही जनतेचे प्रश्न आहे त्यासाठी मी सदैव उपस्थित आहे.
शहरातील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे, जसं की बघता रेल्वे स्टेशनपासून तर सिनेमा चौकपर्यंत, कसं बघाल मागील जे कोणी होते त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता मला काही सांगायची गरज नाही. आपली चांदूर रेल्वेची जनता स्वतः खूप विचारशील आहे आणि विचारवंत आहे. ते स्वतः पाहू शकते की आज चांदूर रेल्वेची जे दशा आहे ती कोणीने केली, कारण की आज आपण लोकतंत्रासाठी इथे आहे, लोकतंत्र व्यवस्था आहे, पण आता आपल्याकडे लोकतंत्र सोडून राजतंत्र आलेलं आहे. तो निश्चितच ते राजतंत्र आपली ह दशाच्या जिम्मेवार आहे आणि त्यावर आमची लढाई आहे. आणि नक्की यावेळी आमची टीम खूप मजबूत आहे आणि आमची चांदूर रेल्वे के सर्व नागरिक पण यावेळी खूप जागृत आहे, तो निश्चितच यावेळी बदल होईल.
शहरातील व्यावसायिक दृष्टिकोन बघता खूप मागे आलेला आहे, शहर मागे येऊन झालं आहे. काय विजन राहील या व्यावसायिक?
त्यासाठी पण अनेक योजना आपल्याकडे आहे, छोटे छोटे सहित त्यावर आपण सुरू करू आणि निश्चितच जे काही उद्योगधंदे महिलांसाठी, तरुणांसाठी रोजगारचे अवसर ते विकसित करू.
काय जनतेला संदेश द्या? आज तुम्ही नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे, अर्ज दाखल केलेला आहे, काय संदेश द्या?
सर्वांना हेही सांगू इच्छितो की आपला हे चांदूर खूप क्षमतावान आहे, आपल्या चांदूरात खूप क्षमता आहे, पण यावर कोणीही आजपर्यंत काम केलेलं नाही. त्यासाठी आजही आपला चांदूर अमरावतीमधून फक्त 28 किलो अंतरावर आहे, तरीही आपला हा चांदूर संपूर्ण विकासावर पोहोचला नाही. तर आपला यावेळी आम्हाला संधी द्यायची आहे ताकी त्यासाठी ताकी आपला हा चांदूर पण.
आज अर्ज दाखल केलेला आहे तुम पत्नीचा, तुम्ही काय सांगा?
चांदूर रेल्वे नगरपालिकेचा जो रिझर्वेशन निघालं, त्यानंतर ओपन महिलाही आली आणि शहराची सातत्यानं दुर्दशा पाहून माझ्यासारख्या तरुणाला ही राजकीय व्यवस्थेत मी असला तर नाही खंत आहे की अनेक बाबीत आपण कसे मागासलेलो आहोत हे तुम्हा सर्वांना माहीत आहे, हे सांगायची गरज नाही. आणि ज्या लोकांनी सातत्यानं इथं काय या शहरासोबत केलं हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. आज मोठ्या उत्साहाच्या वातावरण, आनंदाच्या वातावरणात आणि जे आमचे उमेदवार आहेत सर्व सुशिक्षित आणि मला असं वाटतं की असं पॅनल कदाचित चांदुरात भविष्यात पडेल, कारण ज्या प्रत्येक समाजाला पवार आम्ही जो मेसेज देतो आहे, सोशल इंजिनिअरिंग याच्यात मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून एक चांगला रिझल्ट चांदूर नगरपालिकेत मिळणार आहे.
मागील काही निवडणुकीमध्ये तुम्ही अल्पमताने पराभूत झाले होते याच नगरपरिषद निवडणुकीमध्ये, कसं राहील यावर्षीचं वातावरण?
हे सर्व जनता सांगून राहिली की मी एक खेळाडू आहे, सातत्यानं या शहरासाठी खेळणं माझा भाग आहे, चांगलं काम करायची ऊर्जा आहे, उर्मी आहे आणि त्यात जनतेची साथ मला मिळत असते. निवडणुकीत जयपराजय हे चालत असतात, त्यात थांबणं हा एका तरुणाला नाही, आपण सातत्यानं प्रयत्न केलं पाहिजे आणि जनता आपल्या पाठीशी राहील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही युवा वंचितचे प्रदेशाध्यक्ष म्हणून गणले गेलेले आहे आणि एक सीट जे आहे, समजा महाराष्ट्रामध्ये भरपूर सीट आहे, पण एक प्रतिष्ठित सीट, इतर प्रतिष्ठित सीट आहे, पण ह्या प्रतिष्ठित सीटवर तुम्ही कशी काय रणनीती केली?
निश्चितच आज सर्वात पहिले मी आभार व्यक्त करू इच्छितो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा, राष्ट्रवादी अजित पवार गटांचा आणि त्यासोबतच एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, त्यांनी सर्वांनी आणि वंचित बहुजन आघाडी आणि लोकलचे अजून जे छोटे छोटे पक्ष आहेत, मग त्यात शेतकरी संघटना अनेक पक्षांचं मिळून ही आघाडी महाआघाडी बनत आहे आणि रोज नवीन समर्थनात मिळत आहेत. निश्चितच सर्वांची इच्छा आहे की एक पर्यायी व्यवस्था शहरात उभी झाली पाहिजे आणि एक चांगलं प्रशासन इथून एक. आणि दुसरं राजकीय तुम्ही जे महाराष्ट्राच्या संदर्भ विचारलं की निश्चितच या शहराने मला सर्व काही दिलं म्हणून आज मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो. हे शहर माझ्या पाठीशी राहिलं म्हणून मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष झालो, म्हणून त्या अध्यक्षपदाच्या लेवलचं काम या शहराचं मी करून दाखवेल एवढीच तुम्हाला अपेक्षा करतो.